किसन कथोरे यांनी घेतली विधानसभा सदस्यत्वाची शपथ. सात डिसेंबर पासून सुरू झालेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात भारतीय जनता पार्टीचे एकशे एकोणचाळीस मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी विधानसभा सदस्य पदाची पाचव्यांदा शपथ घेतली.
मी श्री किसन शंकर कथोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय कदम, ठाणे जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra crime news.